मुख्य चौक आहे आणि याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर आंदोलन केलं जात आहे. या ठिकाणी पुतळा जो आहे तो सोडण्यात आलेला आहे, त्याला आग लावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा संपूर्ण प्रतिकात्मक पुतळा आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुतळा जो आहे तो जाळला जात आहे. आंदोलन ठाकरे गटाचं सुरू आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी दृश्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. मोठ्या संख्येने जर आपण पाहिलं तर ठाकरे गटाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा आहे आणि त्याला या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे. शिवसैनिक जे आहेत ते या ठिकाणी ठाकरे गटाचे आक्रमक झालेले आहेत. आपण बघू शकतो कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं जो आहे तो सध्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर विरोधक आक्रमक झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुतळा जो आहे तो प्रतिकात्मक पुतळा जो आहे तो या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या जाळण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये बघू शकतो मोठ्या संख्येने शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. पोलिसांचा देखील बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी पुतळा जो आहे तो जाळण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलीस कर्मचारी देखील तैनात आहे. आपण बघू शकतो काय मागण्या आहेत जाणून घेऊयात. आपल्यासोबत आंदोलक आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमक्या काय मागण्या आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय मागण्या आहे भाऊ, तुम्ही आंदोलन करताय, काय आंदोलन?
सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांची क्रूर थट्टा चालवली आहे या देवेंद्र फडणवीस सरकारनं. शेतकऱ्याच्या प्रती आस्था नसलेलं, निवडणुकीच्या आधी कर्जमाफी देतो म्हटलं, पण अजूनही कर्जमाफी दिली नाही. आणि एक या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणतो 21 मार्चच्या आधी पैसे भरा. शेतकऱ्यांची थट्टा थांबवणे या सरकारनं थांबवली पाहिजे. तो कृषी मंत्री माणिकराव ठाकरे, माणिकराव कोकाटे शेतकऱ्याचा अवमान करतो वारंवार. या सरकारचा कराल तेवढा निषेध कमी आहे.
बघू शकतो माणिकराव कोकाटे आहेत, त्यांनी शेतकऱ्यांचा अवमान केला, त्या संदर्भात देखील या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. सातबारा कोरा केला पाहिजे अशी मागणी या संपूर्ण शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं केली जात आहे. निवडणुकीच्या मध्ये आश्वासन जे आहे ते महायुतीने दिलं होतं, शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, परंतु सरकार सत्तेत आल्यानंतर देखील कर्जमाफी होत नाही. त्यामुळे जर आपण पाहिलं तर आक्रमक संपूर्ण शिवसैनिक झालेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पंचवटी परिसरामध्ये पुतळा जो आहे तो मुख्यमंत्र्यांचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे. संपूर्ण या कर्मचाऱ्यांना जे आहे ते आता या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत पराग गुडदे असेल, सोबतच इतरही पदाधिकारी आहेत, त्यांना जे आहे ते आता पोलिसांच्या वतीनं ताब्यात घेण्यात आलेला आहे. उड्डाण पुलावरनं जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा खाली सोडण्यात आलेला होता. जे आहे ते पेटून पुतळा खाली सोडण्यात आलेला होता आणि त्यानंतर.